नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत हनुमानाच्या पायावर तेल का अर्पण करावे, काय आहे त्यामागची कथा. एकदा हनुमान एका गुहेत ध्यानस्थ अवस्थेत बसले होते आणि त्यांच्या तोंडी रामनामाचा जप होता. ते पाहून तिथे शनिदेव आले आणि त्यांनी हनुमानाला पुढची 7.5 वर्ष त्यांना साडेसातीचा काळ भोगावा लागणार असल्याचे सांगितले. त्यावर चतुर हनुमानाने त्यांना आपण रामाचे भक्त आहोत आणि रामभक्तावर साडेसातीचा कोणताही प्रभाव पडत नसल्याचे सांगितले. हे ऐकून शनिदेव संतप्त झाले आणि त्यांनी हनुमानाला युद्धाचे आवाहन केले. हनुमान आणि शनिदेव यांच्या युद्धात शनिदेव सहज पराभूत झाले. सलग 7 वेळा शनिदेव पराभूत झाले, मात्र त्यांचा क्रोध काही केल्या शांत होत नव्हता. अशात त्यांनी आठव्यांदा हनुमानाला युद्धाचे आव्हान दिले. मात्र त्याच वेळेस हनुमानाने शनिदेवाला आपल्या पायाच्या अंगठ्याने दाबून टाकले. काही केल्या हनुमानाच्या पायाच्या अंगठ्याखालून शनिदेवांना निसटता येईना. हे पाहून ब्रह्म, विष्णू आणि महेश या 3 देवांना आव्हान केले, मात्र त्यांनीही असमर्थता दाखवली. हनुमानाच्या अंगठ्याच्या खालून निसटण्याचा प्रयत्न करताना एव्हाना शनिदेवाच्या त्वचेची लाही झाली. मात्र शनिदेवांनी भक्तांचा धावा सुरू केला. भक्तांनी शनिदेवावर तेल ओतले आणि त्याने शनिदेव प्रसन्न झाले. शेवटी शनिदेवांनी हनुमानाचा धावा केला आणि त्यांना पुन्हा त्रास देणार नाही असे वचन दिले. त्या वचनानंतर मारुतीने त्यांची सुटका केली. माझ्या भक्तांकडेही वाकड्या नजरेने पाहू नकोस असे वचन हनुमानाने शनिदेवाकडून घेतले. त्याचवेळी हनुमानाच्या मंदिरात गेल्यावर हनुमानाच्या डोक्यावर नाही तर शनीसाठी हनुमानाच्या पायावर तेल अर्पण करावं हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. मंडळी, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.